चला तर मग आज बनवूया मस्त अशा पांढऱ्या शुभ्र अगदी दुपटीने तिपटीने फुलतील अशा गव्हाच्या चिकाच्या कुरडया. नमस्कार, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. इथे मी गहू घेतलेले आहेत. शक्यतोवर गहू चांगल्या क्वालिटीचे वापरा, म्हणजे चीक भरपूर प्रमाणात चांगला निघतो. गहू आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, अन्यथा पिंगट पाणी जोपर्यंत निघते तोपर्यंत धुवून घ्यायचं आहे. जेव्हा नितळ पाणी निघायला लागेल तेव्हा यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण भिजत घालणार आहोत त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत, म्हणजेच काढून घ्यायचे आहेत. मी गहू स्वच्छ दोन पा दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेत आणि नंतर या बकेटमध्ये घालून घेतलेले आहेत. गहू भिजू घालायचं जे भांडं आहे ते स्टीलचं असो किंवा प्लास्टिकचं, फक्त दोन ते तीन पटीने मोठं असावा गव्हापेक्षा, म्हणजे झालं. सर्व गहू मी पाण्यातून काढून यामध्ये घालून घेतलेले आहेत. हंडा मी लवकरच उन्हामध्ये आणून ठेवला होता. पाणी अगदी कोमट झालेलं आहे. थंड पाणी न वापरता मी इथे कोमटच पाणी वापरणार आहे. आता यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. गहू मिक्स करून झाकून ठेवलेत. गहू ज्यावेळेस आपण भिजत घालतो त्यावेळेस गहू भिजत घातलेल्या भांड्यावर किमान तीन ते चार तास तरी ऊन आलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे गहू लवकर आणि चांगल्या प्रमाणात भिजतात. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता गव्हावर मस्त असा फेसा आला होता. मी यामधलं पाणी काढून घेणार आहे. दोनही बकेटीमधलं अशाच पद्धतीने गहू खाली न जाऊ देता पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण परत तीच प्रोसेस करणार आहे. मी हंडा उन्हामध्ये ठेवला होता, थोडंसं कोमट झालेलं पाणी यामध्ये घालून घेतलं आणि झाकण लावून परत साईडला ठेवून दिल्या. तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्त असा फेस आलेला आहे. खूप भरपूर प्रमाणात यावर आंब आलेले आहे, म्हणजेच गहू चांगले भिजलेले आहेत आणि उष्णतेमुळे अगदी बुडबुडे उकळ्या मारायला लागलेले आहेत. आता यावरचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. गहू खाली नाही जाऊ द्यायचे आहेत. असे न काढता तुम्ही याखाली चाळणी किंवा दुरडी असते ती धरू शकता, म्हणजे गहू अजिबात पाण्यामध्ये जाणार नाहीत. गहू पण मस्त असा भिजलेला आहे. बोटाने दाबताच त्यामधून चीक बाहेर पडतोय. आता पाण्यातून काढून घेतलेल्या गव्हामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मशीनने किंवा मिक्सरने जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने गहू अगदी मस्त असे बारीक करून घ्यायचे आहेत. मी मशीननेच केले, मला ही पद्धत सोपी वाटली म्हणून मशीनने सर्व गहू व्यवस्थित मी वाटून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता वाटून घेतलेले गहू दुसऱ्या एका मोठ्या भांड्यामध्ये मी घालून घेणार आहे आणि त्यामध्ये पाणी पण मी घालून घेतलेलं आहे. आता सर्व गहू अशा पद्धतीने मी वाटून घेतलेले आहेत व भांड्यामध्ये मोठ्या टपामध्ये काढून घेतलेले आहेत. व्यवस्थित असा हा हे जे वाटून घेतलेले गहू आहेत मस्त हाताने चुरून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधला चीक व्यवस्थित असा पाण्यामध्ये उतरतो.
आता सर्व कोंडा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे. आता नवीन पद्धत आलेली आहे, पिशवीमध्ये घालायचे आणि ते पिळून घ्यायचे, पण मला हीच पद्धत योग्य वाटली म्हणून मी अशा पद्धतीने सर्व कोंडा व्यवस्थित काढून घेतलेला आहे, पिळून घेतलेला आहे. उरलेला कोंडा चाळणीने किंवा छिद्र असलेल्या अशा टोपरीने व्यवस्थित काढून घ्यायचा, म्हणजे गाळताना आपल्याला सोपी पद सोपं जाईल. आता दोनदा चाळून न घेता एकाच बकेटला मी दोहेरी कपडा बांधून घेतला, म्हणजे दोनदा चीक आपल्याला गाळून घ्यायची गरज पडणार नाही. व्यवस्थित फिट्ट दोरीने बांधून घेतला म्हणजे कपडा आपला सटकणार नाही. सर्व चीक व्यवस्थित अशा पद्धतीने मी गाळून घेतलेला आहे. उरलेला जो वरती कोंडा असतो तो व्यवस्थित हाताने अशा पद्धतीने मिक्स करून नंतर चुरून घ्यायचा आहे. पद्धत अगदी सोपी आहे, सहज कोणीही करू शकेल अशा पद्धतीने. गाळून घेतलेला चीक बघू शकता तुम्ही, अगदी बकेट वीस लिटरची आहे, पूर्ण भरलेली आहे. दहा किलो गव्हाचा भरपूर प्रमाणात चीक निघलेला आहे. गहू घरचेच होते आणि एक वर्ष जुना होता, त्यामुळे चीक पण मस्त भरपूर पडलेला आहे. आता उरलेला एकदा पिळून घेतलेला कोंडा आहे, त्यामध्ये परत थोडंसं पाणी घालून घेतलं आणि चुरून तो त्याच पद्धतीने मी पिळून घेतलेला आहे. आणि आपण दुहेरी वस्त्र करून गाळून घेणार आहे, म्हणजे दोनदा दोनदा गाळायची टेन्शन राहणार नाही. वरती साठलेला कोंडा व्यवस्थित पिळून घेतला आणि ही पण बकेट झाकून मी रात्रभर आता अशीच ठेवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं दुसऱ्या दिवशी सकाळी यावरती जी जो गहू आपण गाळून ठेवला होता गव्हाचा चीक, त्यावर भरपूर प्रमाणात फेस किंवा काळसर असं मळी यामधली बाहेर निघली होती. ते सर्व पाणी काढून घेतलं आणि परत यामध्ये थंड पाणी घालून घेतलं आणि दिवसभर आणि असाच बकेटमध्ये ठेवून घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता या पाण्यावर अजिबात फेस वगैरे आला नाही किंवा घाण पाणी पण वरती साठलं नाही, म्हणजेच चीक अगदी मस्त असा पांढरा शुभ्र झालेला आहे. आता चीक फोडून घेऊयात. व्यवस्थित हाताने एकाच भागाकडनं फिरवून हा चीक फोडून घ्यायचा आहे. खूप घट्ट आहे आणि बुडामध्ये याचे गोळे पण तयार झालेले आहेत, बघू शकता. हाताने व्यवस्थित काढून हा चीक एकजीव होईपर्यंत याच पद्धतीने ढवळत राहायचा आहे आणि सर्व चीक फोडून घ्यायचा आहे. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. पातेल्यामध्ये एक पातेलं पाणी मी घालून घेतलं आणि त्याच पातेल्याने चीक मोजून घेतला. चीक थोडासा कमी घेतला कारण भरपूर प्रमाणात घट्ट आहे. नंतर लागलं तर यामध्ये पाणी घालून घ्यायचं किंवा जर चीक हटता वेळेस घट्ट झाला तर थोडं थांबून घ्यायचं, उरलेला चीक नंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये हटून घ्यायचा. व्यवस्थित असा हा चीक सर्व घट्ट होईपर्यंत मी हटून घेतलेला आहे. बघू शकता अगदी लगेच हा घट्ट झालेला आहे.
कुरडई बनवायची म्हटलं तर चीक सर्वात अवघड आहे हटायला, अजिबात गाठी होता कामा नये, व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. थोड्याशा जर गाठी तुम्हाला वाटत असतील तर गॅस कमी करून मस्त असा हा चीक अशा पद्धतीने हटून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून एक ते दोन म्हणजे थोडंसं दोन मिनटं तरी हा चीक व्यवस्थित हटून घ्यायचा, म्हणजे कुठे मोठे जर गाठ झाली असेल तर ती फुटून जाईल. आता झाकून ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित असा हा चीक शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा एकदम काचेसारखा हा चीक तयार होतो. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. बघू शकता तुम्ही मस्त असा चीक शिजलेला आहे. अगदी पहिला दिसत होता तसा पांढरा न दिसता मस्त असा काचेसारखा हा चीक तयार झालेला आहे. आता याच्या आपण कुरड्या बनवून घेणार आहोत. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि यामध्ये जी वाफ आहे ती तशीच राहील, म्हणजे लवकर चीक थंड होणार नाही. आणि नंतर याच्या मस्त अशा सोऱ्यामधून कुरड्या करून घ्यायच्या आहेत. सोऱ्या तुम्ही लहान किंवा बारीक तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, पण मी मस्त अशा जो आपण शेव करतो त्या सोऱ्याने ह्या कुरडया तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही अगदी मस्त अशा ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. अगदी काचेसारखा हा चीक झाला होता आणि शिजला पण खूप छान, त्यामुळे कुरडया खूप मस्त आलेल्या आहेत. अगदी ताबडतोब जरी तुम्ही ही कुरडई हातात घेतली तर अजिबात हाताला चिटकत नाही किंवा मोडत नाही. चीक चांगला शिजला की कुरडई अगदी छान आणि मस्त येते. एकदम पांढऱ्या शुभ्र अशा ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. एक दिवस चीक ठेवून जर त्यामधलं पाणी काढलं तर कुरडई अगदी पांढरी शुभ्र येते. याच पद्धतीने मी सर्व कुरडया मेन कापडावर घालून घेतलेल्या आहेत. एकसारख्या अशा ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. मस्त अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्या. संध्याकाळपर्यंत चांगल्या अशा ह्या कुरडया वाळल्या होत्या. परत एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्या आणि आपल्या कुरडया मस्त तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही सर्व कुरडया व्यवस्थित वाळलेल्या आहेत आणि अगदी सुटसुटीत ह्याचे शेव पण तयार झालेले आहेत. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून ह्या कुरडया मी खाली घेऊन आले आणि बघू शकता मस्त अशा ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने जर बनवल्या तर अगदी एक ते दोन वर्ष या कुरडयाला काहीही होत नाही, एकदम मस्त अशा राहतात. कडकडीत तेल तापवून घेतलं आणि त्यामध्ये कुरडया तळून घेतले. बघू शकता तुम्ही अगदी कुरडई तेलात टाकताच दुपटीने फुलेल अशी ही कुरडई तयार झालेली आहे आणि मस्त असे शेव शेव याचे तयार होतात. एकदम खुसखुशीत अशी ही कुरडई तयार होते, व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.